खेड आळंदीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार बाबाजी काळे यांच्या आमदारकीवर टांगती तलवार आहे. त्यांच्या आमदारकीला उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आणि यामुळे खेड-आळंदी मतदारसंघात पोटनिवडणुकीची शक्यता निर्माण झाली आहे. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी बाबाजी काळे यांच्यावर निवडणूक अर्जात खोटी माहिती दिल्याचा गंभीर आरोप करत न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मोहिते यांचा दावा आहे की यामुळे काळेंची आमदारकी रद्द होऊ शकते आणि मतदारसंघात नव्याने निवडणूक होऊ शकते. ही बातमी खेड आळंदीतील राजकीय वातावरणात खळबळ माजवणारी आहे. या प्रकरणातील सर्व बारकावे, मोहिते यांचे आरोप आणि बाबाजी काळे यांच्यावर होणाऱ्या संभाव्य परिणामांचा एकूणच आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. खेड-आळंदी मतदारसंघातील राजकीय घडामोडींनी आता नवं वळण घेतलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार बाबाजी काळे यांच्या आमदारकीला माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिले. मोहिते यांचा आरोप आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी बाबाजी काळे यांनी उमेदवारी अर्जात खोटी माहिती सादर केली. या याचिकेमुळे काळेंची आमदारकी धोक्यात आली आहे आणि खेड-आळंदी मतदारसंघात पोटनिवडणुकीची शक्यता निर्माण झाली आहे. मोहिते यांनी आत्मविश्वासाने सांगितले की काळेंची आमदारकी रद्द होईल आणि मतदारसंघात नव्याने निवडणूक होईल. दिलीप मोहिते यांनी बाबाजी काळे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. त्यांच्या मते काळे यांना खेड तालुक्यासाठी अर्थसंकल्पातून पुरेसा निधी आणता आलेला नाही. मोहिते यांनी दावा केलाय की काळे त्यांच्या आमदारकीच्या काळात मंजूर केलेल्या कामांचं फक्त भूमिपूजन करत आहेत आणि त्यांचीच कामे लोकांसमोर मांडून श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात. विशेषतः भामा आसखेड आणि चासकमान धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पूल आणि बुडीत बंधारे यांसारख्या प्रकल्पांचा उल्लेख मोहिते यांनी केलाय, जे त्यांनीच मंजूर करून आणले होते. याशिवाय त्यांनी महसूल आणि पोलीस खात्यातील भ्रष्टाचारावरही बोट ठेवले. त्यांनी असा दावा केलाय की पाईट रस्त्यावरील पुलाचं काम काळेंच्या माजी भागीदार ठेकेदाराला देण्यात आलं. मोहिते यांनी खेड तालुका खरेदी विक्री संघाच्या कारभारावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. त्यांच्या मते या संघावर दोनच स्वीकृत संचालक असावेत, परंतु मंडळाने दहा जणांची निवड केली. सहकारी ऑइल मिलमधून एक डबाही तेल निघालं नसल्याचा आरोपही त्यांनी केलाय. तसेच सहकारी मुद्रणालय कुठे आहे याची कोणालाच माहिती नाही आणि आप्पासाहेब सातकर यांच्या नावाने काढलेली पतसंस्था बंद पडल्याची टीकाही त्यांनी केली आहे. या सर्व आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी बाबाजी काळे यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद घेण्याचं जाहीर केले. त्यांच्याकडून याबाबत काय स्पष्टीकरण येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणामुळे खेड-आळंदी मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
पोटनिवडणूक झाल्यास येथील राजकीय समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. दिलीप मोहिते यांनी यापूर्वीही या मतदारसंघातून आमदारकी भूषवली आहे, त्यामुळे ते पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. दुसरीकडे बाबाजी काळे यांच्यासमोर त्यांची आमदारकी वाचवण्याचं मोठं आव्हान आहे. खेड आळंदीच्या जनतेसाठी हे प्रकरण महत्त्वाचं आहे, कारण याचा थेट परिणाम त्यांच्या विकास कामांवर होऊ शकतो. या याचिकेचा निकाल काय लागतो आणि पोटनिवडणूक होते की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागले. तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.